हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या मंगळवार 7 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. गिरिजाची नोकरी गेलीये, पण रुद्रप्रताप म्हणजेच प्रभासने तिला नोकरी मिळवून देण्याचं वचन दिलंय. मग आता गिरिजाला कोणती नोकरी मिळणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उर्वशी गिरिजाला म्हणते, या दुकानामुळे घाण होते, पण ती माझ्या चपलेमुळे, माझ्या चपलेला चिखल लागलाय ना, तू एक काम कर, माझी चप्पल साफ करून दे. गिरिजाला जबर धक्काच बसतो, पण तिचा नाईलाज होतो. उर्वशी म्हणते, तुला पैसे हवेत ना, मग तुला चप्पल साफ करावीच लागेल. girija खाली बसते, तर उर्वशी ही मालकीनबाईसारखी राणीसारखी खुर्चीवर बसते आणि गिरिजासमोर आपला पाय पुढे करते. गिरिजाचा नाईलाज झालेला असतो, तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात आणि ती उर्वशीची चप्पल साफ करते. उर्वशी गिरिजाला म्हणते, तू माझ्या अंगावर चिखल उडवला होता ना, आज तुझ्याकडूनच मी माझ्या चपलेचा चिखल साफ करून घेतला, आता लायकीत राहायचं, असं म्हणून ती गिरिजाला चुटकी दाखवून बोट दाखवते. girija खूप दुःखी होते आणि तिच्या डोळ्यांमधून अश्रू वाहू लागतात. तर उर्वशीचा मात्र स्वाभिमान, माजुडेपणा सुखावलेला असतो आणि ती खूप खुश होते. इकडे सगुणा रुद्रला विचारते, तू येथे काय करतोय? तर rudra तिच्याशी खूप प्रेमाने बोलतो, मावशी तू येथे कशी? तर सगुणा चिडून म्हणते, तुला किती वेळ सांगितलंय मी तुझी मावशी नाहीये, तुझ्या कुटुंबातील कोणाशीही माझा संबंध नाहीये, तुझ्या आईशी सुद्धा मी सगळे संबंध मोडलेत, मी तुझी मावशी नाहीये. rudra म्हणतो, ठीक आहे. तर सगुणा विचारते, तू येथे काय करतोय? rudra सांगतो, मी गिरिजाला भेटायला आलोय, ती माझी मैत्रीण आहे. तेव्हा सगुणा चिडून म्हणते, कसली मैत्रीण, तू तुझ्या बापाच्या सांगण्यावरून येथे आलाय का? गिरिजापासून लांब राहायचं. सगुणा रुद्रप्रताप समोरच चक्क नागेश्वरला नावं ठेवू लागते, तुझा बाप एक नंबरचा नालायक आहे आणि तू सुद्धा त्याची अवलाद, अशी कशी तुझा बाप? त्यामुळे रुद्रला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, मावशी तुला मला काय बोलायचं ते बोल, पण आबासाहेबांना काहीच बोलायचं नाही. तुमच्यामध्ये काही गैरसमज असतील ते मी नाही दूर करू शकत, पण त्यांच्याबद्दल मी काहीच ऐकून घेणार नाही, असं म्हणून rudra रागारागाने तेथून निघून जातो. तेवढ्यात मोनू घरी येतो. मोनूला पाहून मावशी विचारते, तुझी girija ताई कोठे गेलीये? मोनू सांगतो, माझ्या शाळेला पैसे नव्हतेत ना, म्हणून ती दुकानात पैसे आणायला गेलीये. सगुणाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे girija ही मालकांजवळ येते आणि म्हणते, मालक मला पैसे द्या. तर उर्वशी तिला म्हणते, त्यांच्याकडे नको मागू, मी तुला पैसे देणार होते, आणि ती गिरिजाला पैसे देऊ लागते. तर इकडे nageshwar हा मंतरलेलं पाणी पाहतो, तर हे पाणी अजूनही स्वच्छ असतं. त्याला आठवतं की गुरुजी काय बोलले होते आणि तो विचार करतो, हे गुरुजी उगाच मला घाबरून देतात, माझ्याविरुद्ध लढण्याची, माझ्याविरुद्ध संकट बनून येण्याची या जगात कोणाची हिंमत नाहीये, असा विचार करून तो खूप खुश होतो. पाणी अजूनही स्वच्छ असतं. पण इकडे उर्वशी ही चक्क गिरिजासमोर 1 रुपया पकडते आणि तिने केलेल्या मेहनतीचा मोबदला म्हणून तिच्यावर हा 1 रुपया फेकून मारते. देवी आई हे सगळं पाहत असते. nageshwar घरात असतो तर हे जे मंतरलेलं पाणी असतं यामध्ये उदबत्तीची राख जाते आणि हे पाणी गढूळ होतं. nageshwar मागे येऊन पाहतो तर पाणी गढूळ झालेलं असतं. ते पाहून त्याला जबर धक्काच बसतो. इकडे उर्वशी ही गिरिजाच्या चेहऱ्यावर 1 रुपया फेकून मारते आणि म्हणते, हीच तुझी लायकी आणि नेहमी लायकीत राहायचं. girija दुःखी होऊन रडू लागते. तर आपलं मंतरलेलं पाणी गढूळ झालंय, आता आपल्यावर मोठं संकट येणार हा विचार करून नागेश्वरचे पाय थरथरू लागतात. तो खूप घाबरतो. इकडे उर्वशी ही दुकानाच्या मालकाला सांगते, यानंतर ही मुलगी या दुकानात मला दिसता कामा नये, तिला नोकरीवरून काढून टाकायचं, नाहीतर मी तुम्हाला या जगातून काढून टाकेल, तुमची लायकी दाखवेल, हे लक्षात ठेवा. मालक चांगलाच घाबरतो. गिरिजालाही मोठा धक्का बसतो. इकडे nageshwar खूप चिडतो. कुणी माती खाल्ली असा विचार करून तो हे मंतरलेलं पाणी, हे भांडं फेकून देतो. खूप चिडतो. तर girija हा 1 रुपया उचलते आणि खूप दुःखी होते. girija घरी पोहोचते. तिच्या डोळ्यात पाणी असतं. उर्वशीने तिच्याबरोबर जे काही केलं हे आठवून तिला वाईट वाटत असतं. तेवढ्यात मोनूत येतो आणि विचारतो, ताई तू कोठे गेली होतीस? सगुणा मावशीने माझ्या शाळेची फी भरली. गिरिजाला आश्चर्य वाटतं. तेवढ्यात सगुणा तिच्या समोर येते आणि म्हणते, तुला कितीदा सांगितलंय, तुला काहीही हवं असेल तर माझ्याकडे यायचं, तू असं का वागतेस? आणि मला एक गोष्ट खरी सांग, तो rudra येथे कशाला आला होता? गिरिजाला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, रुद्रप्रताप येथे आला होता का? मी तर त्याला ओळखतही नाही, कधी भेटलेलीही नाही. तेव्हा सगुणा म्हणते, असं कसं शक्य? तो तर मला म्हणाला की तू त्याची मैत्रीण आहेस. girija म्हणते, नाही मावशी, मी खोटं बोलत नाहीये, मी रुद्रप्रतापला कधीच भेटलेली नाहीये. सगुणाला वाटतं की रुद्रप्रताप खोटं बोललाय आणि ती म्हणते, माझा तुझ्यावर विश्वास आहे, त्या रुद्रप्रतापवर नाही. जसा बाप तसा बेटा, बापाचे सगळे नालायक गुण पोरामध्ये उतरलेत, खोटं बोलतोय असं म्हणून ती गिरिजाला सांगते, त्या रुद्रप्रतापपासून लांब राहायचं, खूप नालायक माणसं आहे ती, कधीही त्याच्याशी मैत्री करू नको, हे सांगायला मी येथे थांबले होते असं म्हणून सगुणा तेथून निघून जाते. girija विचार करू लागते, हा रुद्रप्रताप नेमका कोण आहे आणि येथे का आला होता आणि सगुणा मावशी त्याच्याबद्दल असं का बोलली. थोड्या वेळाने उर्वशी घरी पोहोचते. ती दादासाहेबांना म्हणते, दादासाहेब मला तुम्हाला एक खूप आनंदाची बातमी द्यायची आहे. मी आज त्या गिरिजाला चांगलाच धडा शिकवला, तिचा स्वाभिमान टळाटळा फाडून टाकला, मी माझा बदला घेतला.
तेव्हा nageshwar खूप चिडलेला असतो आणि विचारतो, दीदी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आज तुम्ही दिवसभरात कोणाला पैसे दिले होते का? उर्वशी सांगते, नाही दादासाहेब, मी नाही कोणाला पैसे दिले. तर nageshwar म्हणतो, नीट आठवून सांगा, तुम्ही दिवसभरात कोणाला पैसे दिले का? तेव्हा उर्वशीला आठवतं की आपण गिरिजाच्या चेहऱ्यावर 1 रुपया फेकून मारला होता. उर्वशी सांगते, हो, मी त्या गिरिजाच्या चेहऱ्यावर 1 रुपया फेकून मारला. हे ऐकून नागेश्वरला मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे girija देवी आईच्या मंदिरात पोहोचते आणि म्हणते, आई मी आता काय करू? या नोकरीवर माझं संपूर्ण घरदार अवलंबून होतं, ती नोकरीही गेली, आता मी काय करायचं? तूच मला मार्ग दाखव. तेवढ्यात प्रभास म्हणजेच rudra तेथे येतो आणि म्हणतो, मी देतो ना तुम्हाला नोकरी. गिरिजाला आश्चर्य वाटतं. तर दादासाहेब उर्वशीला झालेला सगळा प्रकार सांगतात की गुरुजींनी मला ते मंतरलेलं पाणी दिलं होतं, ते गढूळ होऊ नये, लक्ष्मी घराबाहेर जाऊ नये असं सांगितलं होतं, आता माझ्यावर मोठं संकट येणार. तर उर्वशी हसू लागते. दादासाहेब चिडून विचारतात, काय हसताय, ही सगळी चेष्टा वाटते का तुम्हाला? तर उर्वशी म्हणते, दादासाहेब तुम्ही सुद्धा हे काय करताय? ते गुरुजी तुम्हाला काहीही सांगतात आणि तुम्ही मानतात, ही सगळी अंधश्रद्धा आहे. या संपूर्ण तुळजापुरामध्ये तुमच्यावर संकट म्हणून येण्याची कोणाची हिंमत तरी आहे का? तुम्हाला काहीही होणार नाही आणि अशा गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवू नका, असं म्हणून उर्वशी तेथून निघून जाते. तेव्हा नागेश्वरला सुद्धा हे पटतं की माझ्या विरुद्ध लढण्याची, माझ्यावर संकट म्हणून येण्याची या जगात कोणाची हिंमत नाहीये आणि तो शांत होतो. इकडे प्रभास गिरिजाला विचारतो, तुमचा जॉब गेलाय ना? girija हो म्हणते. प्रभास तिला समजावून सांगतो, तुम्ही काळजी करू नका, या तुळजापुरात माझ्या खूप ओळखी आहेत, मी तुम्हाला त्यापेक्षा भारी जॉब मिळवून देईल. girija विचारते, तुम्ही चेष्टा तर करत नाहीये ना? ते प्रभास म्हणतो, नाही, खरंच मी तुम्हाला नोकरी मिळवून देईल. girija जिथे तिने आई नाव लिहिलं असतं तेथे पाहते आणि म्हणते, आई हे संकट दूर होईल ना? रुद्रला आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो, आई तर इकडे ना, तुम्ही तिकडे का पाहताय? girija त्याला सगळं सांगते की मला येथे 2 आया आहेत, एक देवी आई आणि एक माझी आई. प्रभास विचारतो, तुमची आई आता कोठे? girija सांगते, आई या जगात नाहीये, मी लहानपणीच ती हे जग सोडून गेली. तेव्हा गिरिजाच्याही डोळ्यात पाणी येतं आणि रुद्रच्या सुद्धा. rudra म्हणतो, मग नका काळजी करू, असं समजा की तुमच्या आईनेच मला येथे पाठवलंय आणि मी तुमच्यावरचं प्रत्येक संकट झेलेल, असं म्हणून तो हात जोडतो आणि म्हणतो, आई जर हे खरं असेल ना तर तू मला कौल दे. girija आणि प्रभास हे दोघेही हात जोडतात. तेवढ्यात देवी आई कौल देते, त्यामुळे या दोघांनाही खूप आनंद होतो. तर दुसरीकडे प्रभासने सांगितल्याप्रमाणे वासंती ही घराचा दरवाजा उघडून ठेवते आणि पुन्हा एकदा झोपायला जाते. प्रभास हा उर्वशी झोपलीये हे पाहून झोपेतून उठतो आणि आपल्या रूम बाहेर पडतो. पण त्याच वेळेस nageshwarला ठसका लागतो. तो झोपेतून उठतो आणि पाणी पिण्यासाठी हॉलमध्ये येतो. आता nageshwarने प्रभासला पाहायला नको हे म्हणून वासंती खूप घाबरते. प्रभास हा घराबाहेर पडणार त्याच वेळेस nageshwar तेथे पोहोचतो. nageshwarला पाहून प्रभास लपून बसतो, पण कुणीतरी आहे अशी शंका nageshwarला येते आणि तो प्रभासकडे पाहू लागतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की nageshwarच्या घरी girija पोहोचणार. तेथे एका पेशंटच्या पायाला जखम झालेली असेल, त्याचं ड्रेसिंग करायला ती येईल आणि ती घरात आल्यामुळे nageshwarला संकटाची चाहूल लागणार आणि rudra गिरिजाची येथेच ओळख होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.